Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
निलंगा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी ग्रामीण भागातील महिलांच्या समस्या सोडवल्या. ग्रामीण महिलांचा आवाज विधानसभेपर्यंत पोहोचवला. त्यामुळे आपल्या समस्या सोडवण्यासाठी हक्काचा माणूस म्हणून माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना या निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन प्रेरणाताई संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले. आशीर्वाद यात्रेदरम्यान प्रेरणाताई पाटील यांनी सोमवारी भिंगोली, हालकी, बेवनाळवाडी, अंकुलका सय्यद, कळमगाव, राक्का, गणेशवाडी, बोळेगाव, लकळ जवळका, धामणगाव येथे महिलांशी संवाद साधला. या दरम्यान प्रेरणाताई पाटील बोलत होत्या. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा भारताबाई साळुंके, माजी नगराध्यक्षा वर्षाताई भिक्का, जगदेवीताई सुगावे, श्रीदेवी साबे, रेखा बुरे, मनीषा कांबळे, नागिन शशीकर, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर चेवले, दिलीप बानाटे, विवेक साळुंके, शरद साळुंके, रमाकांत बानाटे यांची प्रेरणाताई पाटील निलंगेकर यांच्या समवेत उपस्थिती होती. महिलांशी संवाद साधताना प्रेरणाताई पाटील निलंगेकर म्हणाल्या की महायुतीच्या सरकारने महिलांसाठी विविध योजना राबवल्या आहेत. लाडकी बहीण योजना अल्पावधीतच लोकप्रिय ठरली आहे. सरकारने वचननाम्यात या योजनेचा निधी दीड हजार ऐवजी एकवीसशे रुपये करण्याचा करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे पुढील हप्ता एकवीसशे रुपयांचा मिळणार आहे. प्रेरणाताई म्हणाल्या की महिला सक्षमीकरण हे महायुतीचे धोरण आहे. आतापर्यंत उज्ज्वला गॅस, गर्भवती महिलांसाठी अनुदान, एसटी प्रवासात सवलत अशा योजना सरकारने सुरू केल्या आहेत. आगामी पंचवार्षिकमध्ये आणखी योजना महिलांसाठी राबवल्या जाणार असल्याचे प्रेरणाताई पाटील म्हणाल्या. ताईंनी सांगितले की आपल्या भागातील मूलभूत समस्या सोडविण्याचे काम आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले आहे. आता त्यापुढे जाऊन विकास कामे करायची आहे. महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी आमदार निलंगेकर यांनी प्रयत्न केले. आतापर्यंत आपण आमदार निलंगेकर यांच्या पाठीशी उभ्या राहिला आहात. यापुढेही त्यांना साथ देऊन प्रचंड मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन प्रेरणाताई पाटील निलंगेकर यांनी केले आहे. ताईच्या दौऱ्यास ग्रामीण भागात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी महिलांनी त्यांचे उत्साहात स्वागत केले. लाडक्या बहिणीचे पाठबळ आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पाठीशी असल्याची ग्वाही यावेळी महिलांनी दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी नईम खतीब, निलंगा, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.